अमरावती जिल्ह्यातील अळणगाव येथे काल पहाटेच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने ग्रामपंचायतीच्या दरवाजाची कडी तोडून आत घुसला व गाव नमुने आठ अ, ब्लिचिंग रजिस्टर, मृत्यू प्रमाणपत्र रजिस्टर आणि इतर ग्रामपंचायतीच्या महत्त्वाच्या दस्तावेजांची जाळपोळ केली. तसेच कार्यालयातील तांत्रिकदृष्ट्या महत्त्वाच्या वस्तू देखील चोरून नेल्या. या वस्तूंमध्ये दोन सी पी यू, तीन संगणकांचा पूर्ण संच, प्रिंटर, एक वेब कॅमेरा, एक सी सी टी व्ही आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश होता. सकाळी ग्रामपंचायत कर्मचारी कार्यालयात आले असता हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर गावातील सरपंचांनी तात्काळ या घटनेची माहिती भातकुली पोलीस स्थानकात दिली. पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील अधिक तपास ते अद्याप करत आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
आज सकाळी जेव्हा मी घरी होतो त्यावेळेस अळणगाव ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी गजानन भाऊ मानकर यांचा मला कॉल आला की आपल्या ग्रामपंचायतचा दरवाजा तुटलेला आहे आणि ग्रामपंचायत दरवाजा तुटलेला असून त्याचे आमचे जे कागद आपल्या ग्रामपंचायतीचे कागदपत्र आहे ते नमुना आठ रेकॉर्ड ग्रामपंचायतचं ते सर्व जाळलेलं आहे. आणि त्यानुसार त्यानंतर त्यांनी हेही सांगितलं मला की आपले जे इन्स्ट्रुमेंट राहतात तिथं टॅब लॅपटॉप आहे, जी पी एस मशीन आहे, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची एल एल ई डी आहे, हे सर्व साहित्य चोरीला गेलेलं आहे असा त्यांचा मला कॉल आला. त्या अनुषंगाने मी लगेच Bhatkuli police station P I Rajurkar साहेबांशी संपर्क साधला आणि त्यांना तसं इथं येण्यास पाचारण केलं. त्या अनुषंगाने ते इथं आले, त्यांनी सखोल चौकशी केली, मी सुद्धा तिथं उपस्थित होतो. चौकशी करून ते आता गेलेले आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहे. नराधमानं हे ग्रामदेवतेला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, त्या ग्रामदेवतेला निश्चितपणे प्रशासन हे न्याय मिळवून देईल एवढीच या प्रशासनासमोर विनंती आहे.
वर्धिनी नदीचे पूजन करून दोनशे अकरा मीटरची अखंड साडी अर्पण केली. शक्तीपीठ महामार्ग हा वर्धा जिल्ह्यातील पवनारपर्यंत जाणार आहे. विदर्भात येणाऱ्या प्रत्येक भाविकाला श्री क्षेत्र कौंडण्यपूरला जाण्याची सुविधा निर्माण व्हावी यासाठी आणि या क्षेत्राचा विकास व्हावा यासाठी श्री क्षेत्र कौंडण्यपूर हे शक्तीपीठ पुढील काळात महामार्गाला जोडण्यात येईल असा विश्वास पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज व्यक्त केला. यावेळी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेऊन यावेळेस त्यांनी सांगितले की वर्धिनी नदी म्हणजे वर्धा नदीचे पूजन करून दोनशे अकरा मीटरची अखंड साडी नदीला मी अर्पण केली आहे. ही खास साडी सुरत येथे तयार करण्यात आली असून आपल्या भारतीय संस्कृतीत नदीला माता मानतात. मातेचे ऋण फेडण्याच्या भावनेतून हा सोहळा करण्यात आला. यावेळी आमदार राजेश वानखडे, प्रताप अडसड, प्रवीण तायडे, सुमित वानखडे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
राज्य शासन कृषी क्षेत्रातील विकासासंदर्भात विविध योजना राबवत आहेत. या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे शेतीतील उत्पादन वाढविण्यासाठी प्रभावी नियोजन करावे, तसेच कृषीविषयक बाबींचे मार्गदर्शन करण्यासाठी गाव पातळीवर शेतकऱ्यांसाठी संवाद बैठक म्हणून उपक्रम राबविण्यात यावा, असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कृषी विभागाला दिले. जिल्ह्यातील अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय खरीप आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी त्यांनी हे मार्गदर्शन केले. या बैठकीत आमदार रवी राणा, प्रताप अडसड, प्रवीण तायडे, राजेश वानखेडे, माजी आमदार प्रवीण पोटे पाटील, कृषी सहसंचालक प्रमोद लव्हाळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते यांच्यासह जिल्ह्यातील सर्व तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. लोणार तालुक्यात दिनांक पंचवीस जूनला ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या पावसामुळे खापरखेड घुले येथील शेतकरी केशव सवाई राठोड यांची शेतातील विहीर खचल्यामुळे त्यांचे अतोनात नुकसान झाले. याच विहिरीतील पाणी शेतीला देऊन त्यांचा उदरनिर्वाह चालत होता, पण या पावसामुळे त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. डोक्यावर आधीच बँकेचे कर्ज आणि आता या झालेल्या नुकसानामुळे या कुटुंबाने जगायचं कसं, झालेल्या नुकसानामुळे या कुटुंबाने जगायचं तरी कसं, असा प्रश्न लोणार तालुक्याचे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष कृष्णा घुले यांनी उपस्थित केला असून प्रशासनाने या शेतकऱ्याला तत्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई न दिल्यास महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना रस्त्यावर उतरेल असा इशारा सरकारला दिला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
तर या विहिरीत ज्या शेतकऱ्यांनी विहीर खोदलेली आहे ते शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि त्यांची काय मागणी आहे ते आपण आता जाणून घेऊयात.
केशव सवाई राठोड, राहणार खापरखेडा, नो लोणार तालुका. माझी शेती विहीर खचून गेली अर्धी, याची दखल घेणे संपणार शिवार.
बाबांना हे झालेल्या नुकसानीचे त्यांना बोलतासुद्धा येत नाही, इतकं त्यांचं नुकसान झालं आणि त्यांना अश्रू अनावर झालेत. बंद करा,
सगळं सत्यानाश झाला आमचं, काय करावं आम्ही?
आम्ही कुठं जावं आता? विहीर खचली आमची, इतके पैसे होते आमचे, बंदी लावले.
आम्ही कुठं करू नाही एवढे ते घरादारात तेवढे लावून दिले लोकांचे याजान काढले. आमच्या घरी लोक याजाचे मागायला लागले. आता काय म्हणून द्यायचं लोकांना आम्ही?
कर बंद.
माझं नाव राम कैलास राठोड. आम्ही शेतकरी आहोत. आमचं पूर्ण कुटुंब उघडं पडलं आहे. आम्ही काल पूर्वी सोळा सतरा लाख रुपये लावले विहिरीला. इथं दोनदा झाला, आता दुसरी तिसरींदा तिसरींदा आहे. तर तुम्ही पाहू शकता, ही अर्ध्या मधातून झालेलं आहे. आता आम्ही विहीर खचलेली, तर आम्ही काय करावं? आम्हाला पाणी नाही.
मग कुटुंब उद्ध्वस्त
आमचं बंद कुटुंब आता पाण्यामुळं हे झालं आहे, आमची उद्ध्वस्त झालं आहे.
उद्ध्वस्त.
आम्ही आता आमच्या वावराला पाणी नाही, काय नाही. आम्ही झाड लावलेले आहेत, त्याला पण पाणी नाही. आम्ही काय करावं?
वाशिम येथे दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक योगा दिनाच्या अनुषंगाने जलतरा योजनेचे आयोजन करण्यात आले होते. या योजनेत काही सामाजिक संस्था देखील सहभागी झाल्या होत्या. यात रविशंकरजी यांच्या आर्ट ऑफ लिव्हिंग आणि योग गुरु बाबा रामदेव यांचे पतंजली या संस्थांचा समावेश आहे. या जलतरा योजनेअंतर्गत शोष खड्डे निर्माण करून त्याचा लाभ शेतकऱ्यांना व्हावा याकरिता महाराष्ट्र सरकारच्या या योजनेमध्ये सहभागी होऊन या संस्थांकडून शेतकऱ्यांना जागृत करण्यात आले. वाशिम जिल्ह्यात चाळीस हजार शोष खड्ड्यांची निर्मिती झाली असून वाशिमच्या जिल्हाधिकारी एस भुवनेश्वरी यांनी सर्व संस्थांना आणि प्रत्येक तालुक्यातील गावांना पारितोषिक देऊन त्यांचा गौरव केला. तर वाशिम जिल्हा हा शोष खड्डे निर्मितीमध्ये प्रथम क्रमांकावर आला असून महाराष्ट्र शासनातर्फे वाशिम जिल्ह्याच्या जबाबदार प्रशासक म्हणून जिल्हाधिकारी एस भुवनेश्वरी यांचे कौतुक होत आहे. हा कार्यक्रम वाटाणे लॉन्स या ठिकाणी संपन्न झाला असून या कार्यक्रमाला जिल्ह्यातील दहा हजार नागरिकांनी उपस्थिती लावली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या बाजूला असलेला पेट्रोल पंप सन एकोणीसशे बावन्न पासून लीजवर देणे सुरू आहे. त्यामुळे आता पेट्रोल पंपापासून धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण या पेट्रोल पंपाच्या परिसरात बाजारपेठेचे केंद्रबिंदू असून अनेक मंदिरे आणि वर्दळीचा रस्ता देखील आहे. यामुळे या पेट्रोल पंपाची लीज वाढवून देऊ नये, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या आजूबाजूचे अतिक्रमण काढून तिथं सुसज्ज असे गार्डन व्हावे या मागण्यांसाठी भांबरखेड येथील गजानन भाऊ देशमुख यवतमाळ नांदेड रस्त्यावर मागील दहा दिवसांपासून म्हणजेच अठरा जूनपासून उपोषण करीत आहेत. हे अतिक्रमण काढल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असे त्यांचे ठाम मत आहे. संबंधित बाबीवरून उमरखेड नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी प्रतिनिधी गेले असता त्यांनी प्रतिक्रिया देणे सुद्धा टाळले. तो रस्ता आमचा नाही, त्या पेट्रोल पंपाची जागा सुद्धा आमची नाही, त्या उपोषणाचा आणि नगर परिषदेचा काहीही संबंध नाही असे त्यांनी स्पष्ट सांगितले. त्यामुळे गेल्या दहा दिवसात प्रशासनाने आजपर्यंत या बाबतीत कुठलीही दखल घेतलेली नाही आणि ही खंतच आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
अश्वारूढ पुतळ्याच्या बाजूला असलेला भारत पेट्रोलियम या पेट्रोल पंपाची लीज यावर्षी तीस जूनला संपत असून शासनाने ती लीज परत वाढवून देऊ नये व छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या पेट्रोल पंपाने आपल्या लीज व्यतिरिक्त केलेलं अतिक्रमण तात्काळ काढावे या मागणीसाठी मागील दहा दिवसापासून मी उपोषण करीत आहे, परंतु शासन स्तरावर माझ्या उपोषणाची कुठलीही दखल घेतली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला या ज्वलनशील असलेल्या पेट्रोल पंपाचा धोका निर्माण होऊ शकतो व भविष्यामध्ये खूप मोठी जीवित व वित्तहानी होऊ शकते. सदर पुतळ्याच्या पाठीमागे मगर नगर परिषदेचे मंगल कार्यालय व नगर परिषदेची भव्य वास्तू असून बाजूला उमरखेड शहराचं ग्रामदैवत असलेले बजरंगबलीचे मंदिर आहे. सदर चौक हा अतिशय वर्दळीचा चौक असून त्या चौकामध्ये शहरामधील सर्व सण उत्सव, मिरवणुका, पोळा, गणपती मिरवणूक, दुर्गादेवी मिरवणूक सर्व याच चौकातून निघते. त्यामुळं सदर पेट्रोल पंपामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला भविष्यामध्ये खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो आणि जातीय तणाव निर्माण होऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुरेशी जागा नाही नसावी यापेक्षा महाराष्ट्रात दुसरं दुर्दैव काहीच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या बाजूचा अतिक्रमण तात्काळ काढावे. जोपर्यंत अतिक्रमण निघणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील नागपूर ते तुळजापूर असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील thank you road ते बायपासला जाणाऱ्या एक किलोमीटर रस्त्यावर संरक्षण भिंत बांधलेली नव्हती. News Marathi twenty four by सेव्हनने बातमी प्रकाशित केल्यानंतर तिथे किरकोळ अशी दगडाची भिंत बांधण्यात आली, पण येथील नालीचे काम अजूनही होऊ शकले नाही. त्यामुळे उमरखेडमधून टाकळी रस्त्याला ये जा करणाऱ्या नागरिकांना तसेच शेतकऱ्यांना त्याचा अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या जातीने लक्ष घालून तात्काळ याचा आढावा घेऊन नागरिकांना या त्रासातून मुक्त करावे अशी मागणी जोर धरत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
तिथं ते नाली काढली नाही होत ती.
असं का?
ते त्याच्या नाली आहे ना, ते फोडा लागते जेसीबीने.
कुठली नाली?
त्या कोणत्यावर आहे?
त्या रस्त्यावाल्यानं का?
त्या कोणत्यावर आहे नाली?
हा हा हा. असं का? बर बर बर. ठीक.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या माझं कोल्हापूर शहर माझी जबाबदारी या मोहिमेअंतर्गत स्वच्छता दूत अमित अरुण देशपांडे यांनी कोल्हापूरच्या स्वच्छतेचा विडा उचललाय. यावेळी त्यांनी कोल्हापुरातील मंदिराची स्वच्छता करून कोल्हापूर महानगरपालिकेच्या उपक्रमाला पुन्हा एकदा न्याय दिलाय. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अमित देशपांडे यांनी. आर्णी नजीक असलेल्या मानपूर येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पुसद आणि तहसील कार्यालय आर्णी यांच्या सहयोगाने धरती आबा जनजमाती ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत आदिवासी आणि कोलाम जातीच्या बांधवांना गाव पातळीच्या विविध योजनांच्या प्रमाणपत्राचे वाटप करण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा यांनी केले. या शिबिरात या दोन्ही जातींच्या बांधवांना लागणारे महसूल विभागातील मतदार ओळखपत्र यांसह महत्त्वाचे दाखले तसेच जनधन बँक खाते आणि इतर महत्त्वाच्या प्रमाणपत्रांचे वाटप डॉक्टर अर्जुन पावरा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तहसीलदार वैशाख वाहुरवाघ, नायब तहसीलदार उदय तुंडलवार, एस एस आडमुलवाड, मंडळ अधिकारी आर एस नागलकर, ग्राम महसूल अधिकारी ममता पवार यांची विशेष उपस्थिती होती. तर त्यांनी या बांधवांना योग्य रीतीने मार्गदर्शन देखील केले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढोले यांनी. लोणार तालुक्यातील वडगाव तेजन गावात पंचवीस आणि सव्वीस जून रोजी झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे गावाजवळून वाहणाऱ्या नदीला अचानक पूर आला आणि अनेक शेतकऱ्यांच्या फळबागांसह सुपीक जमीन आणि पिकं वाहून गेली. पिकं तर गेलीच, पण आता जमिनीही उरल्या नाहीत, अशी दुःखद भावना इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली आहे. तर कृषी सहाय्यक, तलाठी, सरपंच आणि ग्रामसेवक यांनी प्राथमिक पाहणी करून शासनाकडे अहवाल पाठवल्याचे सांगितले आहे. या झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज वडगाव तेजन गावातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या बांधावर केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या टीमसह पाहणी करून शेतकऱ्यांना राज्य शासनासह केंद्र शासनाकडून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी
अ, अनेक भागातील शेतकऱ्यांचं नुकसान झाले, जमिनी खरडून गेली, अ, सोयाबीनचं पीक असेल किंवा इतर पीक असेल, संपूर्ण पिकं जे ते खरडून गेली आहे. अ, काय नेमकं तुम्हाला या पाहणी दौऱ्यात जाणवलं आणि काय भावना आहे शेतकऱ्यांची?
हे बघा, आज सकाळपासून मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये जी पंचवीस आणि सव्वीस जून या दिवशी अगदी दोन दिवस सतत ढगफुटीसारखा जो पाऊस झाला आणि त्यामुळं सर्व नदी नाल्यांना पूर म्हटल्यापेक्षा महापूर त्या ठिकाणी आलेत आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. काही शेती आपण आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तुम्ही पहा, शेतीचे काही ठिकाणी वाळवंट तयार झालेले आहे. पेरलेल्या ज्या काही लोकांच्या पेरण्या झाल्या होत्या त्या पेरलेल्या पिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. फळबागा या भागामध्ये बऱ्याच आहेत, त्या फळबागांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी विहिरी खचून गेलेले आहेत. सोलर पंप त्या ठिकाणी बसवलेले होते, त्या सोलर पंपाचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर त्या दोन दिवसामध्ये दोनशे साठ मिलीमीटरपर्यंत पाऊस या दोन तालुक्यामधल्या अनेक मंडळामध्ये झालेला आहे. त्यामुळं निश्चितच शेतकऱ्यावर आता दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. काही शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनी दुरुस्त करायला त्या ठिकाणी शासनाची मदत लागणार आहे. म्हणजे तसं पाहिलं तर नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून आज या दौऱ्यामध्ये आमच्यासोबत तहसीलदार, पंचायत समितीचे आमचे बी डी ओ, तालुका कृषी अधिकारी आणि त्यांची सर्व गाव पातळीवर काम करणारी टीम, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी सर्व यांना सोबत घेऊन त्यांना याचे सर्व व्यवस्थित पंचनामे करण्याचे त्या ठिकाणी निर्देश आम्ही दिलेले आहेत. पंचनाम्याची कामं सुरू झालेली आहेत. खरडून गेलेल्याचे पंचनामे वेगळे करा, ज्या ठिकाणी पेरण्या झाल्या होत्या त्या पिकाचं नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे वेगळ्यामध्ये घ्या, ज्या ठिकाणी विहिरी खचल्या असतील त्यांच्याही पंचनाम्यामध्ये समावेश करा, ज्या सोलार पंपाचं नुकसान झालं त्याच्याही नोंदी तुम्ही त्या ठिकाणी घ्या. कुठलाही नुकसानग्रस्त शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.